यांनी तयार राहायचंय.
नमस्ते. थोडंसं गंभीर वातावरणाकडे नेतोय मी ह्या कवितेद्वारे आपल्याला. आपण विचार करतो, आपल्याला माहीतही असतं. जाऊया. गंभीर वातावरणात एकदा जंगलात पक्ष्यांचा भरला मेळा. पक्षी परिषद आहे. गंभीर वातावरणात एकदा जंगलात पक्ष्यांचा भरला मेळा, जीवाभावाच्या आणि अस्तित्वाच्या प्रश्नासाठी सगळे झाले गोळा. गंभीर वातावरणात एकदा जंगलात पक्ष्यांचा भरला मेळा, जीवाभावाच्या आणि अस्तित्वाच्या प्रश्नासाठी सगळे झाले गोळा. गरुडा सोडून अध्यक्ष झाली सभेला सुरुवात. गरुडा सोडून अध्यक्ष झाली सभेला सुरुवात. गिधाडाने मांडला विचार, होतो आमच्याशी पक्षपात. संख्या आमची घटणे पर्यावरणाचा करेल घात. संख्या आमची घटणे पर्यावरणाचा करेल घात. मृत विषारी जनावरांनी संपेल पहा आमची जात. विषयाचे पाहून गांभीर्य, विषयाचे पाहून गांभीर्य आता पक्षीवृंद कापू लागले चळा चळा. विषयाचे पाहून गांभीर्य आता पक्षीवृंद कापू लागले चळा चळा. चिमणीबाई उठली. पुढच्या कडव्याकडे जाऊया आपण. विषयाचे पाहून गांभीर्य पक्षीवृंद कापू लागले चळा चळा. जीवाभावाच्या आणि अस्तित्वाच्या प्रश्नासाठी सगळेच झाले गोळा. चिमणीबाई उठली म्हणाली फवारण्या बंद करा. चिमणीबाई उठली म्हणाली फवारण्या बंद करा. शेतातल्या धान्यांना आता औषध मुक्त करा. चिमणीबाई उठली म्हणाली फवारण्या बंद करा. शेतातल्या धान्यांना आता औषध मुक्त करा. खाऊन आमचा देह, खाऊन आमचा नाजूक देह तडफडून मरतो. खाऊन आमचा नाजूक देह तडफडून मरतो. आम्हाला असह्य पाहून मग पिल्लांचा जीव झुरतो. आम्हीही पक्षी आहोत, आम्हालाही बसतात झळा. आम्हीही पक्षी आहोत, आम्हालाही बसतात झळा. जीवाभावाच्या आणि अस्तित्वाच्या प्रश्नासाठी सगळेच झाले गोळा. पोपट कबुतरांनी मग सुरू केला कालवा. पोपट कबुतरांनी मग सुरू केला कालवा. म्हटले त्या निष्ठुर माणसाला लगेच इथे बोलवा. पोपट कबुतरांनी मग सुरू केला कालवा. म्हटले त्या निष्ठुर माणसाला लगेच इथे बोलवा. गोडवा आमचा दिसण्यावर, गोड आमच्या दिसण्यावर माणसे होतात फिदा. गोड आमच्या दिसण्यावर माणसे होतात फिदा. पिंजऱ्यात डांबून आम्हाला करतात आमचाही धंदा. पोपट कबुतरांनी मग सुरू केला कालवा. म्हटले निष्ठुर माणसाला लगेच इथे बोलवा. गोड आमच्या दिसण्यावर माणसे होतात फिदा. पिंजऱ्यात डांबून आम्हाला आमचाही करतात धंदा. बागा नसत आम्हाला, बागा नसत आम्हाला असतो पिंजऱ्याचा टाळा. बागा नसत असतो पिंजऱ्याला टाळा, जीवाभावाच्या प्रश्नासाठी सगळेच पक्षी झाले गोळा. शेवट आहे. अध्यक्ष गरुड आता पटकन जागचे उठले. अध्यक्ष गरुड आता पटकन जागचे उठले, गंभीर चेहरा करून सलग बोलत सुटले. अध्यक्ष गरुड आता पटकन जागचे उठले, गंभीर चेहरा करून सलग सलग बोलत सुटले. माणूस आपला शत्रू हेच आहे खरे, माणूस आपला शत्रू हेच आहे खरे, मोबाईलच्या लहरी पुढे कसे जगावे बरे? माणूस आपला शत्रू हेच आहे खरे, मोबाईलच्या लहरी पुढे कसे जगावे बरे? पतंगांचे दोर तर आपल्यासाठी फाशी, पतंगांचे दोर तर आपल्यासाठी फाशी, विषारी रसायनांपुढे आता जिंदगी जगावी कशी? पतंगाचे दोर तर आपल्यासाठी फाशी, विषारी रसायनांपुढे जिंदगी जगावी कशी? पर्यावरणाचा नाश करतोय माणूस वेडा खुळा, पर्यावरणाचा नाश करतोय माणूस वेडा खुळा. विनंती करू माणसाला तुला लागो निसर्गाचा लळा, विनंती करू माणसाला तुला लागो निसर्गाचा लळा. गंभीर वातावरणात एकदा पक्ष्यांचा भरला मेळा, जीवाभावाच्या आणि अस्तित्वाच्या प्रश्नासाठी सगळेच झाले गोळा, सगळेच झाले. Thank you.